नमस्कार shetkari मित्रांनो, जय सर. मित्रांनो, काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 9 प्रकारचे वेगवेगळे निर्णय घेण्यात आले आणि या 9 निर्णयांमध्ये शेतकऱ्यांसाठी काही निर्णय आहेत का? शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी आहे, शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा हप्ता आहे, शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पंचनामे आहेत, शेतकऱ्यांचा पीक विमा आहे, या सगळे प्रश्नांवर काही निर्णय झाले का? तर मित्रांनो, याच्या संदर्भात जर बोलायला गेलं तर हे जे काही सरकार आहे ना, प्रत्येक वेळेस आपण बोलतो की या सरकारला शेतकऱ्यांसाठी निर्णय घ्यायला वेळ नाही आहे. याच्यामध्ये जे काही 9 निर्णय घेण्यात आले ते वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंटसाठी 9 निर्णय, 9 प्रकारचे GR काढण्यात आले. पण शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे तो कधी ट्रान्सफर केला जाईल, नमो शेतकरीचा हप्त्यासाठी पैशांचं नियोजन केलं आहे का, किंवा लाडक्या बहिणींचे जे काही पैसे तुम्ही वेळेवर टाकताय मग त्या नमो शेतकरीचे पैसे लाडक्या बहिणी योजनेसाठी तुम्ही वापरतायत का, असं कुठंही यांनी काही क्लिअर केलेलं नाही आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती 2-3 दिवसांपूर्वी आणि त्यामध्ये सांगितलं होतं की आमचे जे काही आमदार आहेत ते आमदार आता सध्या पाऊस चालू आहे तर ते अतिवृष्टीच्या पंचनाम्यांसाठी किंवा अतिवृष्टी जिकडे जिकडे झाली तिथे ते जात आहे, तिथे ते त्यांचा कार्यभार करतायत आणि त्याच्यानंतर 26 तारखेला एक बैठक होईल. आता या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी काही निर्णय आम्ही घेणार आहोत असंही त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. पण जर प्रत्यक्षात बघायला गेलं तर कालची जी काही बैठक झाली या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी एकही निर्णय घेण्यात आला नाही आणि नमो शेतकरीचा हप्ता जो आहे तो कधी ट्रान्सफर होईल हेही सांगण्यात आलं नाही. अतिवृष्टीचे पंचनामे कधी होतील, ते किती लवकर होऊन शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाई मिळेल हेही याच्यामध्ये क्लिअर करण्यात आले नाही. मग हे सरकार जे आहे हे सरकार shetkari विरोधी नाही आहे का? आपण प्रत्येक वेळेस बोलतो या सरकार विरोधात बोलतो, मग बोलणारे बोलता की तुम्ही फक्त BJP विरोधात बोलता. आपण BJP विरोधात नाही बोलत, आपण संपूर्ण राज्याचा विचार करून, शेतकऱ्यांचा विचार करून जे काही महायुतीचं सरकार यांनी बसवलंय, ट्रिपल इंजिनचं सरकार बसवलंय, ते ट्रिपल इंजिनचं सरकार या सरकारला या रेल्वेमध्ये यांच्या इंजिनामध्ये जे काही डबे जोडले ते फक्त भांडवलदारांचे आहेत का, फक्त व्यावसायिकांचे का, फक्त नोकरदार वर्गांचे का? नोकरदारांवर आठवलं, यांनी नोकरदारांचे जे काही पगार होते ते 26 तारखेलाच करून टाकले. म्हणजे नोकरदारांचे पगार करायला यांना वेळ आहे, पण शेतकऱ्यांना किमान 2000 रुपये टाकायला यांच्याकडे नियोजन नाहीये, अर्थ नाहीये आणि पैसा देखील नाहीये. या सरकारचा धिक्कार आहे आणि या सरकारचा निषेध आहे. या सरकारविषयी काय बोलायचं हे सुद्धा आता किती घाण शब्द आपण बोलू शकतो हे सुद्धा आता आपल्याला बोलू सुद्धा वाटत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सरकारविषयी? खाली कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. धन्यवाद.